नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा ह्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो ना. आजचा विषय आपला शेतीवरती. आज जाणून घेऊ आपण शेतीवरतीचा थोडीशी मुलाखत घेऊ, शेतीवरची चर्चा करू. मी शेतीवरती दोन शब्द बोलणार आहे, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाठीमागं आपली जी मक्का तुम्ही बघतात ती म्हणता तुम्ही मक्का कोणती भाऊ, मक्काची क्वालिटी एकदम जोरदार आहे. ती एक कावेरी कंपनीची 3712. हिची व्हरायटी झाले 5 ते 6 वर्षाने कावेरी कंपनीची मक्का लावतो. मक्काची क्वालिटी एकदम जोरदार आहे व मला मक्काची जी क्वालिटी आहे ती आपल्या हातात आहे. जोरदार काढणं, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न घेणं, जास्तही खर्च शेतीला केला शेती कुठेतरी घाट्यामध्ये येत असतं. तुम्ही बघू शकता खाली तर बॅग पडलेली 3712 कावेरी कंपनीची. तर मित्रांनो, पाठीमागं मी मक्का टाकली आपल्या इकडे सध्या तुम्ही बघू शकता मक्का वगैरे जास्त यावर्षी लागवड केली. मक्का वगैरे काय लागवड केलेली आहे याचं कारण असं आहे, कपाशीमध्ये तुम्ही बघू शकता खूप शेतकरी सध्याला अंदरमध्ये गेले, सध्याला कपाशी पुरत नाही. याचं कारण असं झालं की तुम्ही बघितलं असेल मालाला जसं पाहत असा शेतकऱ्याला भाव भेटत नाही. त्यांनी 7,000 रुपये 8,000 रुपये मागच्या वर्षी कापूस शिकला, खूप शेतकऱ्यांनी 6,000 रुपयांना पण आपला कापूस विकलेला आहे. आणि शेतकऱ्याचं काय असतं माहिती आहे का मित्रांनो, घरचा पैसा नसतो. तुम्ही बघितलं खत झालं, बियाणं झालं, सगळं शेतकऱ्याला उधार घ्यावा लागतो, त्याला पण व्याजदर लागतं 3 रुपये टक्का 4 रुपये टक्का अशा दरम्यान शेतकऱ्याला त्याच्यामुळे कुठेतरी अंदर येत चाललेलं आहे दरवर्षी शेतकरी. तर मित्रांनो, आपला मालाची क्वालिटी येणं व माल काढणं हे आपल्या हातात झालं, पण भाव जे आहे का शेतकऱ्याच्या हातात नाही. सरासरी आता तुम्ही बघितलं असेल एकरी काही जण 10 क्विंटल काढतात, काही जण 12 क्विंटल काढतात व ज्याला पाणी नसतं ते 7 ते 8 क्विंटल पण कापूस काढतो. सरासरी जर कापसाचं आपण जर उत्पन्न धरलं एकरी 2 एकर जर एखाद्या शेतकऱ्याकडे एखाद्या मित्राकडे शेती 2 एकर व त्याला जर अस्तित्व निर्माण करायचं आहे शेतीवरती तर ते शक्य नाही. महागाई वाढलेली व अशा महागाईच्या जमान्यामध्ये शेती जर निख्खल शेतीवर जर पोट भरणं इथलं शक्य नाही. त्यासाठी शेतीला मित्रांनो मी खूप वेळेस सांगत असतो मला जोडधंदा करा, काही व्यवसाय करा, लाजू नका, फक्त शेतीला जोडधंदा व्यवसाय करा. म्हणजे मिनिमम जो आपला खर्च लागेल आपण व्यवसाय काढू व जे मालाचे पैसे आपले ते पाठीमागं पडायला. ही 3 एकर जमिनी शेती ती, पण तरी मी भाजीपाला व्यवसाय करतो. भाजीपाला व्यवसायातून आपल्या शेतीला खर्च वगैरे लावतो व जे आपला खर्च येईल ते पाठीमागं पडत असतो. सध्याला तुम्ही बघितलं असेल सगळेजण शेतकऱ्याला वेड्यामध्ये करतात. ज्यावेळेस आपण बियाणं खरेदी करायला जातो, लागवडीचे दिवस असते, आपण त्यावेळेस बियाणं खरेदी करायला जातो, खत खरेदी करायला जातो. सध्या मार्केटमध्ये काय असतं, जी व्हरायटी चांगली चालली, कबड्डी असो, बर्मा असो, मलिका असो, जी कापसाची व्हरायटी एकदम चांगली चालली, उत्पन्नवाले काय करतात, दुकानावाले ते म्हणतात हिचा नाही का मार्केट चांगलं आहे व ही ब्लॅकमध्ये भेटती, सध्याला हिची मागणी जास्त आहे असल्यामुळं काय करतात ब्लॅकमध्ये विकतात. सरासरी ती ब्लॅकमध्ये नसतात, बिलावर तुम्ही बघितलं असेल जी रेट ती देतात व आपल्याकडून शिल्लक घेतात. त्यावेळेस आपण काय करतो, गप्प बसतो, कोणताही शेतकरी बोलत नाही तेव्हा. कारण की का बोलत नाही, ते आपल्या मजुरीचा फायदा घेतात. कारण की आपल्या लागवडीचे दिवस असतात व लागवडी दिवस ज्यावेळेस लागवड करायचीच त्याचवेळी लागवड केल्या गेली पाहिजे. तेव्हा
वेळोवेळी लागवड केल्यानंतर बियाणं चांगलं उगतं, त्यामुळे आपण गडबड करतो घेऊन.
त्यामुळे आपण काय करतो, 100-200 पाहत नाही. असे खूप शेतकरी असतात त्यांच्याकडे ते लुबाडतात, आपल्या शेतकऱ्याला अशा आम जनताला लुबाडून जातात. आणि त्यानंतर खत मित्रांनो, आज तुम्ही बघितलं असेल सगळीकडे विराचा शॉर्टेज येतो. दरवर्षी विराचा शॉर्टेज का येतो? या दिवसामध्ये विरा तर सरासरी कमी रेटमध्ये भेटतात, पण शॉर्टेज का येतो? खताची दरवर्षी भाव वाढत चालले, मजुरी वाढत चालली, त्यानंतर आपले औषधाचे भाव पण रेटमध्ये वाढत चाललेले आहे. आणि त्यानंतर मित्रांनो खत घ्यायला गेलो आपण तर खताचे भाव पण वाढत चाललेले आहे. कधी कधी काय होतं, विर्या दरवर्षी विऱ्याचा शॉर्टेज येतो आणि काय असतो ते विरा 265 रुपयामध्येच विकल्या जातो. नंतर याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता आपल्या कृषी उत्पन्नवाले हिरा जास्त महाग पण विकतात, 350 रुपये शॉर्टेज आला, 120 रुपयाला परती व सरकार GST भरून आपल्याला 205 रुपयाला देतं. पण टोटल शेतकऱ्याला ते पुरवतं का?
टोटल शेतकऱ्याला ते पुरू शकत नाही. तुम्ही बघितलं असेल कापसाला किती खर्च आहे सध्याला. जर एक जर विचार केला 7,000 आणि 8,000 रुपये जर कापूस विकला तरी शेतकऱ्याला पुरत नाही. असं जे काही एकरी उत्पादन तुम्ही बघितलं असेल किती आहे सरासरी, ज्याला पाणी नाही, जे बरडाचे वावर आहे ते 7 ते 8, 7 क्विंटल 8 क्विंटल अशा प्रमाणात कापूस करतात. ज्याला मळ्याची वावर आहे तो मिनिमम 10 क्विंटल 11 क्विंटल सरासरी निघत नाही. पण काही जण सांगतात, काही जण कष्ट करतात. मित्रांनो, सरासरी तुम्ही 12 क्विंटल जरी काढला, त्याला मरणाचा खर्च केला, DAP टाकला, चांगला दरम्यान औषध टाकले आणि तुमचा 12 क्विंटल निघाला, जो खर्च तुम्ही जास्त करसाल त्याच्यामध्ये मायनस जास्त ना. मित्रांनो, कापूस जे पीक आहे सध्याला खूप जणांना पाणी नसतं. पाणी नसल्यामुळे पूर्ण एक वर्ष कापसाचं पीक असतं सरासरी. आता काय झालं माहिती आहे का, पाऊस पाणी असल्यामुळं काही जण डबल पिकं घेतात, काही जण डबल पीक घ्यायला पाणी नसतं, जे सिंगल पीक घेतात. तुम्ही बघितलं असेल 2 एकर शेती, 2 एकरमध्ये तुम्ही जर धरलास किंवा 20 क्विंटल धरा, 2 एकरमध्ये एकरी 10 क्विंटलचा जर धरला आपण, व आपला 7,000 ते 8,000 रुपये कापूस विकतो, आपला 1,60,000चा कापूस व्हायला लागला सरासरी, बरोबर आहे का? अख्खा परिवार त्याच्यामध्ये गुंतलेलं आहे. तुमचं 1,60,000 रुपये तुमच्या एका वर्षानंतर तुमच्या हातामध्ये येतात. पण त्याच्यातून खर्च तुम्ही बघितला असेल 60-70 हजार रुपये आपला टोटल असा खर्च होतो, म्हणजे तुमच्या 70,000 रुपये हातामध्ये पडतात.
सध्याला शेतीला जोडधंद्याशिवाय मजा नाही, जोडधंदा हवाच आहे. कारण की जर तुम्ही वर्ष म्हणजे तुम्ही बघितलं असेल आता वर्षाचं उत्पन्न आपलं 2 एकरमध्ये 3 एकरमध्ये 2.5 लाख ते 2 लाख रुपये शेतकरी कमवतो, त्याच्यात खर्च वगैरे जाऊन 1.5 लाख रुपये हातामध्ये पडतात व पूर्ण परिवार तुम्ही बघू शकता शेतीमध्ये गुंतला जातो. असं नाही रोज काम राहतं शेतीमध्ये, पण सरासरी आपण पूर्ण दिवस चालला जातो. तर मित्रांनो, आपण जर समजा स्वतःची व्यवसाय केला किंवा एखाद्या लोकांच्या उदाहरणासाठी एखाद्या रोजानं जर दिलो आपण 500 रोजानं 15,000 रुपये महिना 1,80,000 रुपये होता. व 1,80,000 रुपये मग तुम्ही सोडून द्या, अजून आप 1.5 लाख रुपये एक जर माणूस कमवू शकतो. मग तुम्ही बघू शकता पूर्ण कुटुंब जर शेतीमध्ये राबून जर तुमच्या एका वर्षाचं उत्पन्न फक्त 1च लाख होत असेल, त्यासाठी म्हणतो मित्रांनो व्यवसायामध्ये उतरा, बाकी व्यवसाय करा.
तुम्ही
बघितलं असेल सगळ्याला तुम्हाला टॅक्स लावला आहे, शेतकऱ्यांना खताला टॅक्स लावला आहे, GST लावले, फक्त शेती जे घेतो त्याला टॅक्स नाही. त्याचं कारण असं आहे आमदार खासदार कोरोनामध्ये तुम्ही बघू शकता शेती वगैरे घेतात, त्यांनाही माहिती नाही आपली शेती कुठे आहे, त्याला खरेदी करण्यासाठी टॅक्स कमी लागतो. त्याला माहिती आहे आम जनता शेती घेऊ शकत नाही, जे मोठ्या लोक ते शेती वगैरे घेतात त्यांच्यामुळे त्याला टॅक्स नाही. तर तुम्हाला शेतकरी मित्रांनो तुम्हाला याच्यातून तुम्हाला सोडल्या गेलं नसतं, तुम्हाला शेतकरी टॅक्स भरावाच लागला असता शेती खरेदी करण्यासाठी, पण त्यांच्या फायद्यासाठी टॅक्स भरत नाही. तुम्हाला वाटतं शेतकऱ्यासाठी टॅक्स नाही, हे त्यांची प्लॅनिंग
बोलण्याची उद्देश नाही की शेती पुरत नाही, 100% शेती पुरती. तुम्ही बघितलं असेल त्याच्यात टमाटे झाले, आपले कांदे झाले, कधी लसूण झाले, याला कधी कधी हायेस्ट भाव येतो व हायेस्ट भावाला 100% शेती पुरती. पण मित्रांनो, हे सरासरी टोटल शेतकऱ्याला भाव भेटतेच का नाही भेटत ना, तसंच शेतकऱ्याचं जीवन झालेलं आहे.
पाठीमागं तुम्ही बघितलं असेल आरक्षणासाठी सगळेजण एकजूट आले होते, सगळे आपापल्या परीने एकजूट झाले होते. तसेच शेतीचा विषय जर निघाला तर का एकजूट होत नाही, मला एक उदाहरण सांगा. तर आरक्षण म्हणजे शिकले सवरले यायलाच लागतं का? जे शेती ज्याला शेतीने जो शिकले सवरलेला आहे तो का शेतकऱ्याला मदत करत नाही, त्याला काही घेणं देणं नाही का, तो नोकरीला येतं?
सहभागी सगळे का होत नाही तुम्हीच बघू शकता. थोडं त्याच्या भाजीपाल्याला भाव आला तर शेजारचा काय म्हणतो, एखादा आपला शेतकरी काय म्हणतो, बाप भाजीपाल्याला भाव आला एवढं महागाचं कसं खायचं.
इथं विचार करा, तुम्ही बघू शकता. म्हणजे तुम्ही जर जागीच शेतकऱ्याला जर एखाद्याला जर शेतकऱ्याला भाव येतो तेच तुम्हाला पचत नाही की तेच तुम्ही खरेदी करून खाऊ शकत नाही. तसंच झालं आहे, एखाद्याचा मोर्चा निघतो, एखादा बच्चू कडू तुम्ही बघू शकता पाठीमागं मोर्चा काढला व मोर्चामध्ये सगळे सहभागी नाही झाले. जर तुम्ही सगळे सहभागी झाले व आपलं मुद्देच मांडला, सगळेजण काय करतात, जाऊ दे मोर्चा काय करायचं, एखादा शिकेल सवयीला असतं ते म्हणतो बाबा आपण मोर्चामध्ये गेलो काय जायचं आपलं काम आहे, आपण इकडे पोटभर खातो, आपला भाजीपाला व्यवस्थित फुकटमध्ये भेटतो, त्याला फुकट खायची सवय लागलेली. मी माझ्या मनात आहे, मी ते बोलणं तुमच्यापुढे व्यक्त करतो. म्हणजे असं नाही की मला एक व्हिडिओ बनवायचा आहे किंवा काही करायचं आहे, काहीच नाही. मला एक म्हणजे छंद आहे आणि तुमच्यापुढे एक सादर करतो. मी पण एक शेतकरी आहे, त्यामुळे मलाही माहिती आहे. आता मी सध्या तुम्हाला माझं उदाहरण सांगतो. मी भाजीपाला खरेदी करतो, भाजीपाला विकत असतो. भाजीपाला खरेदी करून तुम्हाला बघितलं असेल मी 1000 ते 1500 रुपये पर डे रोजची कमवतो. व कशावरती कमवतो आहे, एक शेतकरी जे भाजीपाला मार्केटमध्ये विकायला आणतो, मी त्यांच्याकडून खरेदी करतो व खरेदी करून आपण भाजीपाला विकतो. म्हणजे 1000 ते 1500 रुपये मी पर डे रोज आपला कमवत असतो. तर मी तुम्हाला मित्रांनो करून सांगतो की व्यवसायामध्ये उतरा आणि शेतीला 100% जोडधंदा व्यवसाय करा. तुम्ही बघू शकता बाहेरून बिहारचे लोक येतात, इकडचे लोक ते कामधंदा करतात, त्याला लाज वाटत नाही. मग आपण जर स्वतःचं जर आपण कुठं मागं आहे, आपल्याकडे तर सगळं आहे ना, आपण इथं प्रॉपर आहे, सगळं शेती आहे, आपल्याला शेतीला जोडधंदा करू शकतो. पण नाही आपल्याला काय. आणि मित्रांनो सध्याला तुम्ही जर शेती पडीत ठेवली, तुमचा कोणताही न्यूजवाला तुमच्या इथे येणार नाही व शेती पडीत का ठेवली, काही कारणाने नाही. याचं कारण असं झालं मित्रांनो, तुम्ही शेती करा नका करून कोणाला काही घेणं नाही, ती पडीत जरी पडली तुम्हाला काही घेणं नाही. सध्याला अशी परिस्थिती येऊन टेकली, त्यामुळे आपला काय नाही जरा शेती वगैरे करावं लागतं, तिचा जो माल निघाल तो करावा लागतो, कधी घाट्यामध्ये येतो, कधी थोडाफार नफ्यामध्ये येतो.
तर शेतकरी मित्रांनो सध्याला चालू शेतकऱ्याची सध्याला जी परिस्थिती त्या परिस्थितीवर मी बोललेलो आहे. तर मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं माझा विचार ते कमेंट नक्की सांगा. माझं बोलण्यामध्ये काही चुकलं असेल ते पण कमेंट नक्की सांगा. तर मित्रांनो अशी सध्याला परिस्थिती, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तुमचं मनापासून धन्यवाद व आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालना कर.